7100 रुपये, एक पिया, 7100 एक पिया.
शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये नवीन तुरीची भरपूर आवक दिसून येत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 15 जानेवारी 2025. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या मार्केटमध्ये आज नवीन तुरीला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून माझे दररोज असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
चला दुसरी चालू आहे. मनोज भाऊ, दुसरी चालू आहे.
हाँ 74 रुपये, हाँ 74 हाँ 74 एक, हाँ 74 रुपया, 74 एक, हाँ 74 2, हाँ 74 2 रुपये, 74 2 रुपये. हाँ 74 2, हाँ 74 2 रुपये गमती.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 7402 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 7500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 7000 ते 7100, 7135 रुपयापासून ते 7285 रुपयापर्यंत असा आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 7775 रुपयापासून ते 8050 रुपयापर्यंत असा आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे 4000 क्विंटलची.